नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार, तर तुम्हा सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप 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 शुभेच्छा. दोन दिवसापूर्वी आम्ही गेलो होतो phaltanला आणि तिथून येताना काल माझं डोकं दुखायला लागलं. मी एक पॅरासिटेमॉलची गोळी घेतली, थोडं बरं वाटलं, पण नंतर घसा दुखायला लागला. मग घरी येऊन मॉन्टेकेल्सी वगैरे घेतली, थोडंसं बरं वाटायला लागलं. पण सकाळी झोप काय आवरली नाही आणि तसंच मग उठायला पण उशीर झाला. उठून मी डायरेक्ट हॉस्पिटललाच गेले, आंघोळ वगैरे आवरून. घरातली देवपूजा वगैरे काही करताच आलं नाही. आत्ता हॉस्पिटलमधून काम करून आल्यानंतर पण एवढा थकवा आलेला की माझ्याकडे काहीच एनर्जी नव्हती, त्यामुळे थोडासा आराम केला. सगळेजण म्हणत होते की झोप, विश्रांती घे, आता काही करू नको, पण मला झोपच लागत नाही, नुसतं पडून राहायला पण नको वाटतंय. जरा वेळ मोबाईल पण बघत बसले, पण मोबाईल पण बघू वाटेना. मग शेवटी उठले आणि थोडंसं घरातलं आवरलं, झाडून वगैरे घेतलं आणि आता म्हटलं की देवाची पूजा करावी. रोज घरात आत्याच देवाची पूजा करतायत, त्यामुळे त्या नसतील तर आपण पण पूजा केली पाहिजे. झालं असं आहे की आत्या त्यांच्या माहेरी गेल्यात आणि नित्तू गेलेली आहे त्यांच्यासोबत, म्हणजेच नित्तूच्या आजोळी. एकतर आमच्या घरात आम्ही चार लोकं आहे, त्यातली दोन लोकं जर बाहेर गेली तर आम्ही घरात दोघंच उरतो आणि घरात एवढी शांतता पसरते ना, तर ती शांतता देखील अजिबात सहन होत नाही. nikhil आल्यापासून, मी हॉस्पिटलमधून आल्यापासून nikhilला बोलायला पण वेळ नाही आहे, एवढं त्यांचं काम चालू आहे. म्हणजे मध्ये आता दोन दिवसाचा गॅप पडला तर कामाचा खूप लोड आलेला आहे, तर ते सगळं कवर करायला त्यांचा सगळा वेळ जातो, सगळी एनर्जी जाते, तर त्यांचं ते काम करत बसलात आणि मग घरात एकटी मी असल्यासारखंच झालं आहे. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत आणि देवपूजा काही केली नाही, त्यामुळे मन राहावे ना, तर सगळं देवाचा जो देवारा आहे, टेबल आहे, तो आवरून घेतला. आता देवाची पूजा करूया. देवपूजा करून झालेली आहे. देवपूजेनंतर घरातील वातावरण हे एकदम प्रसन्न होतं आणि अगदी मलाही तसंच वाटतंय आता. बाहेर न गेल्यामुळे फुलं काही मिळालेली नाही आहेत आज, तर उद्या गे बाहेर गेल्यानंतर फुलं नक्की आणूया. आज सोमवार असल्यामुळे आपल्याला महादेवाला शिवामूठ व्हायची आहे आणि आजची शिवामूठ आहे ती तिळाची आहे.
शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा नणंद जावा दिरा भावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती करू देवा. अशाच प्रकारे आपल्याला पाच शिवामूठ व्हायचे असतात आणि पाचही शिवामूठ म्हण वाहताना आपल्याला तो मंत्र म्हणायचा असतो. या सगळ्या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या असतात. तर आता आपण राहिलेल्या चार शिवामूठ पण वाहूया.
शिवामूठ वाहून झालेली आहे. आता वेळ आहे आरतीची. गणपती बाप्पाची आणि शंभू महादेवाची आरती आता आपण करूया. आरती करण्यासाठी निरंजने लावून घेतलेली आहेत.
जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू कर्पूरगौरा, जय देव जय देव.
घरात देवपूजा केल्यानंतर, स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतं. सगळ्या ज्या चिंता असतात, सगळ्या वाईट ज्या गोष्टी असतात त्या विसरल्या जातात. गरमागरम अशी डाळ खिचडी खाल्ली, त्यामुळे घशाला जरा बरं वाटते आणि पोटाला देखील. दिवसभर आज उपवास होता तर जास्त काही खाण्यात आलं नाही. सकाळी शाबूवडा खाल्लेला हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर काही खाण्याची, इवन पाणी देखील पिण्याची इच्छा नव्हती. तर आता थोडंसं खाल्ल्यानंतर बरं वाटतंय. पहिल्यापासून मला वाचनाची खूप आवड आहे. मी बऱ्याच कादंबऱ्या वाचल्यात. सगळ्यात जास्त आवडणारी कादंबरी म्हणजे मृत्युंजय, मस्तच आहे. तुम्ही जर वाचली नसेल ना तर एकदा नक्की वाचा. त्यानंतर ययाती, ययाती देखील खूप भारी आहे. काल आम्ही गेलो होतो phaltanला, तर phaltanवरून मी येताना काही पुस्तकं आणलं, चला दाखवते तुम्हाला. ही सगळी आमच्या घरी असणारीच पुस्तकं आहेत. आनंदी शशिकला जाधव यांचं बंध रेशमाचे आणि कृष्णा ही एक खूप मोठी अशी कादंबरी आहे. ही सगळी पुस्तकं मला वाचायची आहेत. यानंतर आम्ही हा घरात असलेला कूलर देखील आणलेला आहे. पुण्यात एवढी गरज पडत नाही, फॅन असतात त्यामुळे, पण होता घरात तर तो घेऊन आलो आता. हा आहे आमचा टी व्ही, जो बऱ्याच वर्षापासून phaltanच्या घरी बंदच होता. म्हणजे आता चालेल की नाही माहीत नाही आहे, पण घेऊन आलेलो आहे. घरात टी व्ही लावायचा नाही असं माझं पहिल्यापासूनचं मत आहे. टी व्ही लावल्यामुळे काय नुकसान होतो, टी व्ही बघितल्यामुळे काय नुकसान होतात, हे सगळं मी अनुभवलं आहे. म्हणूनच मला घरात टी व्ही लावायची अजिबात देखील इच्छा नाही. मागची आठ नऊ वर्ष झालं आम्ही पुण्यात राहतोय, पण एकदाही मला वाटलं नाही की आपल्या घरी टी व्ही असावा आणि टी व्ही बघावा, असं देखील अजिबात वाटत नाही. याचं कारणही तसंच आहे. लहानपणी एवढा जास्त टी व्ही बघितला आहे आणि त्याचे दुष्परिणाम पण भोगलेत, त्यामुळं आता टी व्ही बघण्याची अजिबात इच्छा नाही. टी व्हीमुळे झालेली सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे हा चष्मा आहे, जो की मला आणि माझ्या बहिणीला सोबतच लागला. आणि चष्मा लागताना गंमत अशी झाली की एक वर्ष जवळपास मला ना बोर्डवरचं दिसत नव्हतं शाळेत असताना. मी शाळेत सरांनी काही वर लिहिलं ना बोर्डवरती, गणित असू, चित्र काढलेलं असू, मी शेजारी माझ्या मैत्रिणी बसलेल्या असायच्या, त्यांच्या वहीतलं बघून लिहायचे. पण आपल्याला समोरचं दिसत नाही हे देखील लक्षात येत नव्हतं, ना की दुसऱ्या कुणाच्या लक्षात आलं. मला असं वाटायचं की ते हँडरायटिंग आपल्याला कळत नाही म्हणून आपण काही लिहू शकत नाही त्यातलं, मग आपल्या शेजारच्या मैत्रिणीच्याच बघून लिहायचं. असंच जवळपास वर्षभर चालू होतं. अगदी पहिल्या बेंचवर बसून देखील मला फळ्यावरचं दिसत नव्हतं. आणि नंतर नंतर ही गोष्ट कोणाच्या तरी लक्षात आली. त्यांनी म्हणले की डोळे चेक करून घ्या. मग माझ्या बहिणीलाही सेम त्रास होत होता, पण तिला माझ्यापेक्षा जरा कमी होत होता. मग एक दिवस आमच्या वडिलांनी म्हणजे माझ्या भाऊंनी आम्हा दोघीला मायणीला नेलं आणि तिथे आमचे डोळे चेक केले, तर आम्हा दोघीलाही चष्मा लागलेला, जो की दूरचा चष्मा असतो, म्हणजे ज्यांना जवळचं दिसतंय आणि दूरचं दिसायला प्रॉब्लेम येतोय.
मग त्यावेळी आम्ही किती सातवी आठवीत असो, त्यावेळीपासून आम्हा दोघीला चष्मा लागला. आणि हा चष्मा लागण्याचं कारण काय असेल माहिती आहे का? तर कारण होता फक्त आणि फक्त टी व्ही. पण आम्ही काय सांगायचो लोकांना, लोक विचारायची ना खेड्यापाड्यात तर चष्मा म्हणजे खूपच जास्त उत्सुकता असायची लोकांना, सगळेच विचारायचे. शाळेत पण ठराविकच मुलांना असायचं चष्मा, आत्तासारखं सगळ्याच लोकांना चष्मा हे असं पहिलं नव्हतं. तर विचारायचे आमच्या घराशेजारचे किंवा गावातील काही लोक, तुला चष्मा कसा काय लागला? तर आम्ही किती अभिमानानं सांगायचो की खूप जास्त अभ्यास करतो ना त्याच्यामुळे चष्मा लागला. पण हे खरं होतं का? तर हे खरं होतं, पण हे अर्धसत्य असल्यासारखंच होतं. चष्मा लागण्याचं मेन कारण होतं टी व्ही. अभ्यास करल्यामुळे थोडीच चष्मा लागतो तेव्हा. लहानपणी शाळेतून घरी आलो की टी व्हीचं बटन चालू करायचं, एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक एक सिरियल चालू व्हायच्या. झी marathi, त्यानंतर स्टार उत्सव, झी न्यूज की काहीतरी एक चॅनल होता, झी स्माईल वगैरे, आता मला आठवत पण नाही आहे तो झीचा काहीतरी चॅनल होता जो की फ्री डिशवरती होता, ज्याला पैसे वगैरे भरायला लागत नव्हते किंवा काहीतरी कमी रिचार्ज होता, असा असा टी व्ही होता आमच्याकडे. आणि तो आम्ही शाळेतून आलो की बटन चालू करायचं, ते रात्री अकरा बारा वाजताच बंद व्हायचं, बारा वाजताच शक्यतो, अकरा पण नाही. प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक सिरियल वगैरे सगळं ठरलेलं असायचं. शाळेतला जो होमवर्क दिलेला असायचा तो लिहित लिहित टी व्ही बघायचा, बघायचं म्हणजे बघायचं, चालूच असायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर शाळेतला आवरेपर्यंत वगैरे गाणी लावायची, त्यानंतर अगदी शाळेतला निघेपर्यंत आम्ही टी व्ही बघायचो, काही ना काहीतरी चालूच असायचं तर बघायचो. घरातले ना का बघू वगैरे पण म्हणत असतील, पण काय माहिती आम्ही किती ऐकत होतो आणि किती नव्हतो. आणि टी व्हीचं सगळ्यात जास्त लाडकं होतं ते म्हणजे मी, माझी बहीण आणि माझी काकी. आम्ही तिघीच खूप जास्त टी व्ही बघायचो. त्यापैकी मला आणि माझ्या बहिणीला चष्मा लागला, काकीला काही अजून लागलेला नाही आहे. आणखी एक गंमत म्हणजे nikhil ज्यावेळी सुट्टीला यायचे आमच्या घरी मामाच्या गावाला, तेव्हा तर आमची टी व्हीसाठी खूप भांडण व्हायचे. म्हणजे की nikhilला बघायची असायची मॅच किंवा कार्टून, आणि आम्हाला बघायचे असतात सिरियल किंवा पिक्चर. त्यातल्या त्यात आम्हाला marathi बघायचं असायचं. नंतर नंतर तर हिंदी कळायला लागलं तर हिंदी पण बघायचो, पण आमच्यात जाम भांडण व्हायचं. nikhilला वेगळं बघायचं असायचं, आम्हाला वेगळं बघायचं असायचं. तर मग एकजण रिमोट घ्यायचं आणि एकजण जो टी व्हीच्या वरती असायची ना सी डी, काय म्हणायचं त्याला, तर त्याच्यावरतून चॅनल बदलायचं. म्हणजे आमचं हे कॉम्पिटिशन चालल्यासारखंच असायचं, एकाने इथून लावायचं, एकाने तिकडून चालू करायचं. आत्ता पण आम्ही बघतो ज्या पाहुण्यांच्या घरी टी व्ही असतो ना त्यांच्यात गेल्यानंतर कोणी म्हणत नाही की आता टी व्ही बंद करूया, चार पाहुणे आलेत तर बोलूया वगैरे, असं कुठल्याही पाहुण्यांच्यात नसतं. टी व्ही चालू आहे, सगळे बघत बसतात. पण जेव्हा सगळे लोक आमच्या घरी येतात ना तेव्हा आमच्या घरात ना खरंच सगळ्यांच्या गप्पा वगैरे चालू असतात. आणि घरात टी व्ही नाही म्हणून मला कधी करमलं नाही असं कधीच झालेलं नाही.
राहिली गोष्ट आत्यांची, बऱ्याच जणांना वाटतं की सासूबाई घरी आहेत आणि त्यांना तरी बघायला टी व्ही पाहिजे. आत्यांना पण मी दिलेला आहे अँड्रॉइड मोबाईल, त्या पाहिजे तेव्हा पाहिजे ती गोष्ट बघू शकतात मोबाईलवरती. त्यांना पण खास काही आवड नाही, त्यांचंही एक शेड्यूल ठरलेलं आहे जे की खूप चांगलं आहे, ज्याच्यामध्ये की त्या दोन वेळचं फिरायला जातात, व्यायाम करतात, त्यांच्या आवडीची गोष्ट म्हणजे भजन आहे ते करतात, दिवसभर नित्तूकडे छान लक्ष देतात. तुम्हाला टी व्हीबद्दल काय वाटतं, तुमचं काय मत आहे, घरात टी व्ही असायला पाहिजे का? तर ह्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. खरंच आपण यावरती बोललं पाहिजे. म्हणजे ना टी व्हीबद्दलच्या एवढ्या गमती आहेत ना, जेवढ्या सांगू तेवढ्या कमीच आहेत. एक मला आठवलेला सीन म्हणजे त्यावेळी मी घरात नव्हते, आमच्या घरी ना छोटा टी व्ही होता, ब्लॅक अँड व्हाईट, अगदीच छोटा होता आणि तो आर्टिंगवरती चालायचा. म्हणजे त्यावेळी आमच्या घरी लाईट कनेक्शन पण एवढं व्यवस्थित नव्हतं, ते छोटंसं कसं तरी घेतलेलं वगैरे होतं, ज्याला की रात्रीचे ना आम्हाला कोळसा, मीठ आणि पाणी घालून त्या आर्टिंगवरती टी व्ही चालायचा. आणि रात्रीचं नऊ दहा वाजता पण मी, माझी काकी आणि माझी बहीण आम्ही तिघीजणी जायचो बॅ बॅटरी वगैरे घेऊन त्या आर्टिंगला ते घालायचं सगळं मीठ, पाणी आणि कोळसा वगैरे, त्यातून ते मग लाईट यायची आणि मग आम्ही टी व्ही बघायचो. एक दिवस घरातले सगळे टी व्ही बघत असलेले, चार वाजता दामिनी सिरियल लागलेली आणि कोणीतरी ते ब चेक करायला येतात लोकं की यांच्या घरी कशी लाईट आहे वगैरे, तर ते बघायला आलेले. त्यांनी ते आर्टिंग काढून नेलं, तरी आमच्या घरातल्यांना कळालं नाही की आपलं आर्टिंग उपटलंय कोणीतरी. त्यांना वाटलं की लाईट गेले म्हणून आपले निवांत बसलेत. आज मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत ना अगदी मन भरून बोलले असं मला वाटतंय. बऱ्याच दिवसापासून खरंच मला असं बोलायचं होतं, वेगवेगळ्या विषयावरती बोलायचं होतं, पण तेवढा चान्स मिळाला नाही. आज घरात शांतता आहे तर म्हणलं बोलूया आपण एखाद्या विषयावरती, आपलं मत काय आहे, आपल्या भावना काय आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचूया. प्रत्येकाचा प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असू शकतो. हे जे मी गोष्ट सगळ्यात चुकीच्या आहेत म्हणून सांगितलं टी व्हीच्या बाबतीत, त्याच एखाद्याला चांगल्या देखील वाटू शकतील की टी व्हीमुळे ज्ञान मिळेल वगैरे वगैरे काय असू शकतं. पण जो माझा दृष्टिकोन होता, माझं जे प्रामाणिक मत होतं ते मी तुम्हा सर्वांसोबत शेअर केलं. तर तुमची प्रतिक्रिया काय आहे या गोष्टीबद्दल ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.